नमस्कार खवय्यांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत स्वादाचा नवा ठिकाण, हॉटेल पाटील वाडा ढाबा. लवकरच आपल्या सेवेत. निसर्गरम्य वातावरणात बसून खाण्याची मजा काही औरच. इथे मिळतंय खास चिकन थाळी रुपये 240, मटण थाळी रुपये 300, फिश थाळी रुपये 200, स्पेशल चुलीवरची भाकर, जिचा स्वाद एकदा घेतलात की पुन्हा यालच. गावरान मटण, तंदुरी मटण आणि गावरान चिकन, तेही खास पारंपरिक चवीनं. व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही प्रकारातील अफलातून पदार्थांची रेलचेल, ग्रेव्ही विरहित भाजी, तसेच फक्त घरगुती मसाले. कुठे म्हणता? कसारी भगवान बाबा पेट्रोल पंपाजवळ, जळगाव बुद्रुक, छत्रपती संभाजीनगर, नांदगाव रोड. आणि हो, पार्सल सुविधा देखील उपलब्ध आहे. हॉटेल मालक काटे पाटील. संपर्क 8999552908 आणि 8767968997. चव, परंपरा आणि मायेचं स्वागत एकत्र अनुभवायला आजच भेट द्या हॉटेल पाटीलवाडा ढाब्याला. स्वागत आहे, आवर्जून या.